सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.
कौनाचे माय बाप कौनाचे गणगोत गणगोत.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
येणाऱ्या भाविकांना नम्र विनंती, आल्यानंतर जिथं जागा मिळेल तिथंच बसा, पुढे येऊ नका.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिक
कवरदार विठ्ठल श्री देव तुकाराम नाथ भगवान की जय,
ज्ञानदेव पंढरीनाथ रामचंद्र गोपाल
भगवान की जय, कृष्ण भगवान की जय, पति महादेव की जय, सुत हनुमान की जय, भाई सब संतन की जय, भगवान की जय.
उमापती पवन बोलो रे भाई गणेश्वर भगवान पुंडलिक
कवरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज माता की जय, माता की जय, जोग महाराज की जय.
ज्ञानदेव माऊली जगद्गुरु तुकाराम छत्रपती धर्मवीर जिजाऊ माता भारत माता सद्गुरु जोगबा. ए साते आले आवळी नाही तरी संसारू जाईल रया. कवणाचे मायबाप कवणाचे गणगोत मृग जळवत जाईल रया. विषयाचे समसुख बेगडाची बाहुली अभ्राची सावली जाईल रया. ज्ञानदेव म्हणे पाहता पाहले स्वप्नीचे चैले जाईल रया. कवणाचे मायबाप कवणाचे गणगोत मृग जळवत जाईल रया. पांडुरंगा करू प्रथ पांडुरंगा करू प्रथम
करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संतांचे,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास बाबाजी सद्गुरु दास तुका. बॉक्सच्या पुढे बसू नका कृपया, तो आवाज थांबतो सगळं, ते त्यासाठी केलेलं आहे सगळं नियोजन. हां, बॉक्स मोकळे ठेवा, बॉक्सच्या पुढे कोणी बसू नका. अजून अजून तिकडे स्वा, बॉक्स मोकळे पाहिजे.
आलेल्या भाविकांनी समोर तिकडं जिथं जागा मिळेल तिथं बसून घ्या कृपया. चोपदार लक्ष ठेवा, पुढं आता येऊन देऊ नका. आलेल्या भाविकांना तिथं थांबवा.
कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती,
कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती,
कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, योगीराज, पार्वतीचा पती योगी, पार्वतीचा पती योगीराज.
पार्वतीचा पती योगी, पायी माझे दंडवत,
नयाचे पायी माझे दंडवत, नयाचे पायी माझे दंडवत.
घडोनी चित्त चढो नामी.
रडोनी चित्त रडोना, रडोनी चित्त रडोना.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दळाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अतिभाविका. प्रथम नमन करू गणनाथ उमा शंकराचे या स्वतः चरणावरी ठेवणी माथा साष्टांग आता दंडवत. दुसरी बंधू सारजा जे चतुर्णाच्या आत्मजा वाक सिद्धी पाविजी सहजा तिच्या चरणवजा दंडवत. आता वंदु देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जनतया माश दंडवत. आता वंदु साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चारत जनतया माश दंडवत. आता नमो रंगभूमिका कीर्तने उभे होते लोका टाळ मृदंग श्रोते देखा तया माश दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोली बोबड्या बोला अज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु.
हरी विठ्ठल तुकाराम भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट ही.